नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण वाकटी बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी दहा ते बारा पीस वाकटीचे घेतलेले आहेत. हे बघा, अख्खी वाकटी असते ती या पद्धतीने आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे असते. आता आपल्याला यामध्ये कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, यामध्ये मी कोमट पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण ही पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया आणि तोपर्यंत भाजीसाठी लागणारा कांदा परतून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये तीन टेबलस्पून इतकं तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. यामध्येच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सर्व काढून घ्यायचा आहे आणि चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्येच आपल्याला एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो काढून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला टोमॅटो परतून होतोय तोपर्यंत आपल्याला वाकटी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे आपल्याला वाकटी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये काही रेती किंवा घाण असते ना ती निघून जाते. हे बघा, या पद्धतीने आपल्याला थोडंसं असं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी किती अस्वच्छ झालेलं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला एक तीन ते चार वेळा पाणी घालून हे धुवून घ्यायचं आहे. इथे आपण वाकटी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कांदा व टोमॅटो आपण छान परतून घेतलेला आहे. आता धुवून घेतलेली वाकटी आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे आणि कांदा टोमॅटो सोबत दोन ते तीन मिनिटांसाठी फुल गॅसवरती परतून घ्यायचे आहे. वाकटी इथे आपण छान परतून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ आणि इथे मी दीड टेबलस्पून इतकं लाल तिखट घेतलेलं आहे. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व मसाले आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच मी एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून बारीक फोडी करून घेतलेला आहे, हा सुद्धा आपण काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
हे बघा, मिनिटभर आपल्याला फुल गॅसवरती या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. यामध्येच आता आपल्याला गरम पाणी काढून घ्यायचं आहे. एक ग्लास इतकं मी गरम पाणी यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि यामध्येच थोडीशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा काढून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, आपण जे पाणी घालून घेतलेलं बऱ्यापैकी आटलेलं आहे. बटाटा शिजलाय की नाही ते आपण चेक करणार आहोत. हे बघा, बटाटा इझिली तुटला जातोय, म्हणजे इथे आपली भाजी छान शिजलेली आहे. एवढा थपथपीत रस्सा मी यामध्ये ठेवून घेतलेला आहे आणि रस्सा सुद्धा खूप असा पातळ झालेला नाहीये. वाकटी शिजायला फारसा वेळ लागत नाही. बटाटा शिजला की समजून घ्यायचं का आपली इथे भाजी शिजलेली आहे. आता वरतून आपण थोडीशी कोथिंबीर यामध्ये काढून घेणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. इथे आपली वाकटी बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली वाकटी आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. अगदी अप्रतिम लागते आणि अगदी झटपट तयार होते. त्यामुळे या पद्धतीने वाकटी बटाट्याची रस्सा भाजी घरी बनवायला अजिबात विसरू नका व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच झटपट तयार होणाऱ्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.